पण करतोय.
फोन करतात ते पण कळवा आम्हाला.
आता बाहेर जाऊन मला इतक्या दोन फोन आले, कुठे आहे तू? म्हणलं मी नाशिकला आहे. मग काय विषय आहे? तर म्हणलं तुला मी आज घरी आल्यावर सांगेल काय विषय आहे तो. पण इतक्यात मला येता येता दोन फोन झाले, ब्लॅकमेल बाहेरून करू लागले मला.
आम्हाला फक्त उद्या कळवा कोण आहे ते, आम्ही करू कारवाई बरोबर.
पोलीस स्टेशनला जाऊन काही उपयोग नाही. असं किती वेळा पोलीस स्टेशनला गेलोय.
आमच्याकडे आले ना, कळलं ना तो विषय आम्हाला.
नाही तर मग आम्ही एवढ्या महिला त्याला हे करू. आता सांगतो सगळे
हे तुमचा विषय कळला आम्हाला, आम्ही उद्या येतो आणि करून घेऊ ते सर्व. चला, नक्की.
शंभर टक्के सर झाली पाहिजे, कारण पोलीस स्टेशनला आम्ही किती वेळेस ते असं
साहेब साहेब एक बाईट द्या फक्त. ह्या सगळ्यांची जी तक्रार आहे त्या तक्रारीवर तुमचं खातं काय कारवाई करणार आहे असं ठरलं?
आमची आमची टीम उद्या जाणार आहे, परवा पण जाईल.
हा,
तो जो कोणी व्यक्ती आहे त्यांचा विक्री करणार आहे त्याच्यावर कारवाई करून जी काय ॲक्शन आमची पोलीस ॲक्शन असेल ते आम्ही घेऊन ते त्यांचा दगड असेल ते
आता एक जिवंत प्रतिक्रिया तुमच्या समोर आली की तो दमदाट्या करतोय.
कळलं आम्हाला, सगळं विषय कळलेला आहे ते
ऐका ना सर, ऐका ना ऐका ना, ही जी विश्वासार्हता आहे ना, इतकी सुंदर बिल्डिंग आहे आमची दहा वीस कोटीची, तिच्यातनं आम्हाला न्याय मिळायला पाहिजे.
बरोबर आहे.
आणि पोलिसाचं नाव निघताच ह्या म्हणतात काही पोलिसाला कारवाई करून काय उपयोग नाही. हे जे भावना लोक निर्माण करतात.
हा पहिल्यांदा आमच्याकडे आलेले आहेत, आम्ही उद्या कारवाई करू, त्यानंतर त्यांची आपण प्रतिक्रिया घेऊन फोन करू त्यांचं काय म्हणणं आहे तांबाऱ्या म्हणून.
हा, ओके, thank you. आपलं काय नाव sir? Okay, thank you.
चला.
बरं, तुम्ही समाधानी आहात का साहेब?
जेव्हा कारवाई होईल कारवाई होईल तेव्हा आम्ही समाधान मानू, तोपर्यंत आम्ही समाधान मानणार नाही.
एका वेळेला एकीनेच बोल. पण तुम्ही एवढ्या सगळ्या जणी आल्या तर हे सगळे साहेब लोक काम करतील असं मनापासून वाटतं का तुम्हाला?
बघू आता, कारण पोलीस स्टेशन
बघू नाही, पहिली प्रतिक्रिया काय मनातलं सांगा, तुम्हाला वाटतं काय साहेब लोक काम करतील?
केलं तर आता न्यायाचं घर आहे म्हणजे त्यांना न्याय द्यावाच लागेल महिलांसाठी, तर आम्ही कुठं जायचं?
पण देतात का न्याय? मनामध्ये काय आहे, देतील का? त्या दिला पाहिजे सगळं ठीक आहे, देतील का न्याय, देतील का असं वाटतं का मनात?
दिलं पाहिजे. आश्वासन भरपूर देतात. बाळगू दिलेला नाहीये.
आ हा
आश्वासन बाळगू अजून दिलेला नाहीये.
अच्छा, ठीक, ओके. तर एकंदरीतच हे तर आता राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कार्यालयात सगळे लोक आलेले आहेत. मी जितेंद्र भावे, कायम पोलिसांशी संबंधित, या राज्य उत्पादन शुल्क विभागाशी संबंधित अन्यायग्रस्त लोक येत असतात, फॉर्मॅलिटी पूर्ण करत असतात. या कार्यालयात काम नाही झालं तर याच्यावरच्या कार्यालयात लोक जात असतात. स्थानिक पातळीवर ज्या वेळेला अशा पद्धतीची अवैधरित्या बेकायदा दारू विक्री होते हे यांना माहिती नाही अशातला काही भाग नाही. हे सगळ्यांना सगळं माहिती असतं, सगळे हप्ते कोणाकोणाला चालू असतात हेही माहिती असतं, पण याच्यावर कारवाई का होत नाही हा जनतेला पडलेला प्रश्न आहे. जनता कुठपर्यंत विचार करते माहिती आहे का? महिन्याला शंभर कोटीचा हप्ता जर द्यावा लागत असेल मंत्रालयापर्यंत सगळ्यांना मिळून तर हे थांबणारच नाही. तर ही अशी निराशेची भावना या नागरिकांच्या द्वारे ज्या वेळेला व्यक्त होते त्यावेळेला ह्या साहेब लोकांना सुद्धा काम करण्याची इच्छा असूनही त्यांचे हात जेव्हा बांधलेले दिसतात त्यावेळेला हातबलतेशिवाय आपल्या हातात काहीच राहत नाही. आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर अठ्याहत्तर वर्ष होतात तरी दोन हजार पंचवीस सालात शरणपूर रोडला, कॉलेज रोडला, पोलीस परेड ग्राउंडच्या समोरच्या राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कार्यालयात महिला कशासाठी आल्या म्हणे, तर दारूची बाटली आडवी करा आणि त्याच्यासाठीचे सगळे निकष आम्ही पूर्ण करून देखील सुद्धा दारूबंदी होत नाही. या निराशेमध्ये ह्या तीस चाळीस महिलांचा ग्रुप इथं येतो आणि बडबड कर कर करतो आणि बडबड करून निघून जाईल. तीन दिवसानंतर निर्भय महाराष्ट्र पार्टी पुन्हा यांच्या गावाला जाईल, कारवाई झाली का बघेल. इथे आता हे दादा होते, यांना कोणीतरी दम दिलाय. कोण येतो?
मला बाहेरून फोन आला होता.
त्याचं नाव सांगा डायरेक्ट.
नाव नाही सांगितलं त्यांनी, फक्त मला बाहेरून फोन आला होता का म्हणजे तू कुठे आहे, तर म्हणलं मी नाशिकला आहे. कशासाठी गेलाय? तर मग म्हणलो असा असा विषय आहे दारूचा, तर मी ग्रामपंचायत सदस्य आहे, तर पूर्ण महिलांनी माझ्यावर जबाबदारी अशी टाकली तर तुम्ही पण आमच्या मागे राहा, तुम्ही पण आम्हाला सह- सहकार्य करा. त्या हिशोबाने आम्ही प- पोलीस पाटील असो का उपसरपंच असो, आमचे सरपंच, सर, ग्रामपंचायत सदस्य, आम्ही पूर्ण महिलांच्या अ, सोबत आहोतच.
तर अशा पद्धतीनं
आणि जे आमच्या महिलांचा प्रश्न आहे तो पूर्णपणे अ, मिटायला पाहिजे या हिशोबाने आम्ही इथपर्यंत आलोय. आमच्या महिलांचं समाधान जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही अ, मागे सरणार नाही. आमच्या गावातले पूर्ण शंभर टक्के दारू बंद झालीच पाहिजे अशा हिशोबाने, नाही तर तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा मी ग्रामपंचायतीच्या वतीने देतोय.
हे सगळे लोक आलेले आता राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कार्यालयामध्ये आणि आमचे मित्र त्यांनी मला इथे बोलवलेलं होतं. हे आहे राज्य उत्पादन शुल्क विभागाचं कार्यालय. हे बघा काय सुंदर इमारत आहे. पण आम्हाला काय पाहिजे? दारूबंदी झालेली पाहिजे आणि बेकायदा दारू विक्री थांबली पाहिजे, त्याच्यासाठी ही इमारत आहे. आता ही इमारत आणि त्याच्यातले सगळे अधिकारी काय न्याय देतात त्याच्यावर या इमारतीचे दहा वीस कोटी रुपये जे खर्च केलेत त्याचा रिझल्ट अवलंबून असेल. मोठाल्या गाड्या, त्याच्यावरचे दिवे, हे सुंदर सुंदर बोर्ड, ही सुंदर इमारत, टॉयलेट बाथरूमची सोय, एसी केबिन्स, चांगल्या चांगल्या खुर्च्या, सगळ्या गोष्टी आपण इन्व्हेस्टमेंट करतो आणि त्याचा रिझल्ट काय येतो हा खरा प्रश्न आहे. हे सगळे लोक प्रतीक्षेत आहेत. आता दारूबंदी तीन दिवसानंतर होते किंवा नाही. वंदे मातरम.